वडाच्या झाडाचे 29 आरोग्यदायी फायदे. नंबर 1, भेगा पडलेल्या ठिकाणी वडाचे दूध लावून मालिश केल्यास भेगा भरून येतात. नंबर 2, बताशामध्ये वडाच्या दुधाचे 5 ते 10 थेंब टाकून दररोज सकाळ संध्याकाळ घेतल्यास नपुसंकता दूर होते. नंबर 3, नाकातून रक्त येत असल्यास 3 ग्रॅम वडाच्या पारंब्याची पावडर दुधाच्या साईमध्ये टाकून पिल्यास रक्त येणे बंद होते. वडाच्या दुधाचे 2 थेंब नाकात टाकल्यास नाकातील रक्तस्राव बंद होतो. नंबर 4, वडाच्या वाळलेल्या पानाची 10 ग्रॅम पूड 1 लिटर पाण्यात मिसळून पाणी उकळू द्यावे. 1 लिटरमधील 25% पाणी होईपर्यंत ते आटवावे. राहिलेल्या पाण्यात 1 चिमूट मीठ टाकून पाणी सकाळ संध्याकाळ पिल्यास आळस आणि अतिझोप कमी होते. नंबर 5, वडाची तांबूस पाने सावलीत सुकून वाटून घ्यावीत. अर्धा लिटर पाण्यात अर्धा चमचा वाटलेली पूड टाकून पाणी उकळून घ्यावे. अर्धे पाणी आटल्यानंतर त्यात 3 चमचे साखर टाकून सकाळ संध्याकाळ चहाप्रमाणे पिल्यास सर्दी, ताप आणि डोकेदुखीला आराम मिळतो. नंबर 6, 10 ग्रॅम वडाची हिरवी कवळी पाने 150 मिली पाण्यात मिसळून वाटून घ्यावी. ते पाणी 15 दिवस पुरेल अशा बेताने सकाळ संध्याकाळ घ्यावे. त्यामुळे हृदयाचे ठोके नियंत्रणात राहतात. नंबर 7, आगीने भाजले असल्यास त्यावर दह्यात वडाची वाळलेली पाने वाटून लावल्यास दुखणं कमी होते आणि जखमही लवकर बरी होते. नंबर 8, वडाच्या दुधाचे कमरेला दिवसातून 3 वेळा मालिश केल्यास कंबरदुखी राहते. नंबर 9, वडाच्या वाळलेल्या पाण्याची 20 ग्रॅम राख 100 मिलीलिटर जवसच्या तेलात मिसळून कोमट करून डोक्यावर मालिश केली असता केसांचे आजार दूर होतात. नंबर 10, वडाच्या झाडाचे दूध पहिल्या दिवशी एका बताशावर 1 थेंब, दुसऱ्या दिवशी 2 बताशावर 2-2 थेंब असे 21 दिवस वाढवत गेल्यास स्वप्नदोष नाहीसा होतो. नंबर 11, वडाच्या पानाचा काढा करून 50 मिली पाण्यात 2 ते 3 वेळेस घेतल्यास उन्हाळी दूर होते. हाच काढा याच पद्धतीने घेतल्यास डोकं जड झाल्यासही गुणकारी आहे. नंबर 12, वडाची सुकलेली साल दुधाच्या सायीसोबत घेतल्यास गर्भपात होत नाही. 10 ग्रॅम वडाची सुकलेली साल बारीक वाटून त्यात थोडा मध घालून दिवसातून 2 वेळा घेतल्यास गर्भपात होण्यापासून मुक्ती मिळते. नंबर 13, वडाच्या कवळ्या पारंब्या बारीक उगाळून पिल्यास स्त्रियांना गरोदरपणात फायदा होतो. नंबर 14, 3 ते 6 ग्रॅम वडाच्या पारंब्या खाल्ल्यास उलटीचा त्रास नाहीसा होतो. नंबर 15, 20 ग्रॅम वडाची साल 400 मिली पाण्यात उकळून घ्यावी. 200 ग्रॅम पाणी राहण्यापर्यंत पाणी आटवावे. त्या पाण्यात 10 ग्राम तूप आणि साखर घालून गरम असताना खाल्ल्यास मूळव्याधीसाठी फायदा होतो. नंबर 16, 20 ग्रॅम वडाची साल आणि पारंब्या यांचे बारीक मिश्रण करून अर्धा लिटर पाण्याचा 8वा भाग शिल्लक असेपर्यंत उकळून घ्यावे. थंड झाल्यानंतर गाळून पिल्यास मधुमेहात फायदा होतो. नंबर 17, 20 ग्रॅम वडाची साल 1 लिटर पाण्यात टाकून गुळण्या केल्यास तोंड आलेले बरे होते. नंबर 18, जखम चिघळली असल्यास दररोज जखम पाण्याने स्वच्छ करून दिवसातून 3 ते 4 वेळेस वडाचे दूध टाकल्यास चिघळलेली जखम भरून येते. नंबर 19, फाटलेली जखम जुळून घ्यावी.
वडाची पाने गरम करून त्यावर घट्ट बांधून ठेवल्यास जखम लवकर भरून येते. नंबर 20. वडाचे दूध आणि सापाची कात एकत्र करून त्यामध्ये कापूस भिजून नासीर झालेल्या जागी ठेवल्यास 10 दिवसाच्या आत आराम मिळतो. नंबर 21. वडाचे दूध फोडांवर लावल्यास फोड पिकून फुटतात. फोड फुटल्यानंतर कोवळी पाने आगीवर कोमट करून फोडांवर तेल लावून बांधल्यास फोड येणे थांबते. नंबर 22. रात्रीच्या वेळी वडाचे दूध काढून कोड आलेल्या ठिकाणी लेप लावा आणि वडाची साल बारीक करून कोड आलेल्या ठिकाणी बांधल्यास 7 दिवसात कोड कमी होतात. नंबर 23. वडाचे दूध मोठे मीठ एकत्र करून गाठीवर लेप लावावा, त्यावर साल बांधावी. सलग 7 दिवस दिवसातून 2 वेळा हा प्रयोग केल्यास गाठी येणे थांबते. नंबर 24. वडाची अर्धा किलो पाने बारीक वाटून घ्यावी. 4 लिटर पाण्यात पहाटे उकळून घ्यावे. 3 लिटर पाणी आटवावे. राहिलेल्या 1 लिटर पाण्यात अर्धा किलो मोहरीचे तेल टाकून पुन्हा उकळून घ्यावे. उकळताना भांड्यात केवळ तेल जमा होईल. तेल जमा झाल्यास ते खाज सुटलेल्या ठिकाणी लावल्यास ओली आणि कोरडी खाज कमी होते. नंबर 25. वडाच्या नवीन आलेल्या फांद्यांनी दात घासल्यास दात मजबूत होतात. नंबर 26. किडलेल्या दातांमध्ये वडाचे दूध सोलल्यास कीड नष्ट होते. नंबर 27. 10 ग्रॅम वडाची साल, कात आणि 2 ग्रॅम काळी मिरी बारीक वाटून दात घासल्यास दातदुखी कमी होते. नंबर 28. वडाच्या पानावर तूप लावून सुजलेल्या ठिकाणी बांधल्यास सूज कमी होते. नंबर 29. वडाची पाने जाळून पानाची राख 240 मिली पाण्यात टाकून खाल्ल्यास दम्याच्या आजारात लाभ होतो. तर मित्रांनो, हे होते वडाचे 29 आरोग्यदायी फायदे. मित्रांनो, हे फायदे कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि तुमच्या मित्रांबरोबर शेअर करा आणि तसेच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.